MURTIJAPUR तालुक्यातील माना येथील त्रिरत्न उद्यान बौद्ध विहारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पक्षाचे अकोला जिल्हा संपर्क प्रमुख सचिन कोकणे यांच्या पुढाकारातून आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलले होते. पक्षाचे राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, अमरावतीचे सामाजिक कार्यकर्ते अभय खोडके, पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत दारोळे, Vidarbha सचिव कैलास मोरे, मूर्तिजापूरचे ज्येष्ठ पत्रकार अविनाश बेलाडकर, किशोर सरदार, नगरसेवक दीपक सम्राट, पॅन्थर नेते तानाजी मिसळे, मुंबईचे सामाजिक कार्यकर्ते वसीम, तालुकाध्यक्ष गौतम अनभोरे, युवक अध्यक्ष प्रवीण कोकणे मंचावर उपस्थित होते. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाईच्या पुतळ्यांना अभिवादन करून कार्यक्रम सुरू झाला. दीपक निकाळजे यांच्या नेतृत्वात पक्ष संघटन मजबूत करून विदर्भात पक्षाला मोठा स्पेस मिळवून देण्यात कुठलाही कसर कार्यकर्ते सोडणार नाहीत आणि आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातून किमान एक प्रतिनिधी विधानसभागृहात पाठविणार याची ग्वाही जिल्हा संपर्क प्रमुख सचिन कोकणे यांनी प्रस्तावातून दिली. कोणताही पक्ष कार्यकर्त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नाने मोठा होतो आणि रिपाई हा बाबासाहेबांच्या विचारांचा वसा घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांवर नैतिक जबाबदारी मोठी असल्याचे भान त्यांनी ठेवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार अविनाश बेलाडकर यांनी केले. हर्ष गजानन अनभोरे, गोलू महेंद्र सावळे, नागेश सोळुंके, संजय सोळुंके, अशोक सुळे, राज अनभोरे, दीपक कोकणे, शुभम कोकणे, सिद्धार्थ वाकपंजार, चेतन कोकणे, महेंद्र गेडाम यांचा यावेळी दीपक निकाळजे यांच्या हस्ते निळी टोपी व दुपट्टा देऊन पक्षप्रवेश झाला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.